नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय का की विजयादशमीला एकीकडे दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला होता, तर दुसरीकडे प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता. पण या सगळ्यात दसऱ्याला गाडी धुतली का जाते? तर ऐका, या दिवशी फक्त स्वच्छतेसाठी गाडी धुतली जात नाही, तर त्यामागे खूप खोल अर्थ आहे. सनातन धर्मात प्रत्येक गोष्टीत देवाचं रूप दिसतं. जसं लेखक आपल्या पुस्तकाची, डॉक्टर स्टेथोस्कोपची पूजा करतो, तसंच वाहन देखील आपल्याला रोज मदत करतं. त्याच्यासाठी त्याची पूजा करण्याची परंपरा आहे. इतिहासात पाहिलं तर दसऱ्याला प्रभू श्रीरामांनी लंका जिंकल्यानंतर सर्वांचं, माणसांचं, प्राण्यांचं आणि वाहन शस्त्रांचे आभार मानले. प्राचीन काळात रथ, अश्व, शस्त्रांची पूजा केली जायची. आज ही परंपरा वाहन पूजेच्या रूपात बदलली आहे. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्याचा आहे. गाडी धुण्याचा अर्थ फक्त स्वच्छता नाही, तर नकारात्मक ऊर्जा दूर करणं, शुभता आणणं आणि सुरक्षित प्रवासासाठी प्रार्थना करणं हे देखील आहे. फूल, स्वस्तिक आणि रक्षासूत्र लावून वाहनाला शुभ बनवलं जातं. पूर्वी ज्या घरात जनावरे महत्त्वाचं काम करत, त्या घरात त्यांची पूजा केली जात असे. आज वाहन आपल्या जीवनात तेच काम करतात. त्यामुळे गाडी धुणं, पूजा करणं फक्त परंपरा नाही, तर कृतज्ञतेचा आणि सुरक्षिततेचा संदेश आहे. तर मंडळी, या दसऱ्याला तुमची गाडी धुवा, तिची पूजा करा आणि शुभ सुरक्षित प्रवासासाठी आशीर्वाद मागा. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. सोबतच अशा वेगळ्या माहितीसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.